नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोबीची भाजी. अशी भाजी आमच्याकडे लग्नकार्यात किंवा कार्यक्रमांसाठी बनवतात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मिरची, ओलं खोबरं आणि कोबी चिरून घेतलं आहे बारीक. बाकी फोडणीसाठी कढई ठेवली गॅसवर, त्यात आता तेल ओतते. जास्त साहित्य लागत नाही आहे. तसेच मी रात्री चणा डाळ भिजत घालून ठेवली होती, ती चणा डाळीची भाजी करायची म्हणजे त्यामध्ये मिक्स करून तेलावर मोहरी टाकली आहे. मोहरीवर लगेच जिरं टाकलं, थोडा हिंग टाकून घेतला आणि मिरची टाकली आहे. मिरची थोडी तडतडली की त्यावर या भाजीला कांदा वगैरे लागत नाही, लसूण पण लागत नाही. त्यावर मी डाळ टाकली आहे. आता पाणी घालून डाळ शिजेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. त्यावर हळद टाकली, कारण ही मिरचीची भाजी आहे. वेगवेगळ्या पद्धतीने कोबीची भाजी बनवता येते, त्या मी तुम्हाला दाखवूनच नंतर बनवेन तेव्हा. पण मी आज ही पारंपरिक पद्धतीने कोबीची भाजी बनवत आहे. आता डाळ शिजण्यासाठी पाणी टाकलं आहे आणि झाकण टाकून आपल्याला प्रथम डाळ शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपण पाणी बघायचं, नाही तर डाळ करपून जाईल. हे पहा, पाणी कमी झाले कारण डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. डाळ शिजली एकदा की आपलं काम सोपं होऊन जातं. अशी भाजी आमच्याकडे लग्नकार्यात आवर्जून बनवली जाते कोबीची भाजी, ती खूप छान चवीने लागते. हे पहा, डाळ शिजत आले, अजून शिजायला वेळ घेणार आहे थोडा, म्हणून मी पाणी टाकलं आणि डाळ ॲड केली. झाकण टाकून परत शिजायला घेतलं आहे. गॅस फुलच ठेवला आहे कारण डाळ पटकन शिजत नाही आहे, मंद गॅसवर नाही शिजत म्हणून फुल गॅस ठेवला आहे. अर्धवट डाळ शिजत आली की आपण त्यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे, कारण एवढ्या पाण्यावर जर आपण कोबी टाकला तर कोबीचं पण पाणी सुटतं. आता मी त्याच्या भाजीत मीठ टाकते. कोबीचं पण पाणी वाफेबरोबर सुटतं आणि हे पाणी मग पूर्ण भाजी सर्व पाणी पाणीदार होऊन जाईल. त्यासाठी डाळीमधलं पाणी पूर्ण आटलं की मग आपण त्यावर कोबी टाकून घ्यायचा.
हे पहा, पाणी आता आटत आलं आहे. तुम्हाला मी दाखवते डाळ आता. हे बघा, वरून मी आता कोबी चिरला आहे बारीक. ह्याच्यापेक्षाही बारीक चिरून आपण टाकू शकतो. स्लायसरवर कोबी चिरला तर पटकन बारीक चिरला जातो. हे पहा, आणि आता वर खाली ढवळून घ्यायची भाजी. आता कढई पूर्ण भरलेली आहे भाजीने, पण आता जेव्हा जसं कढई कोबीतलं पाणी आटून जाईल तशी भाजी बघा किती निम्मी दिसणार आहे. तर झाकण टाकलं आहे. हे पहा, कोबी किती खाली बसून गेला. हे पहा, आता त्यात आपण ओलं खोबरं टाकायचं आहे. जसं आवडेल त्याप्रमाणे कमी जास्त ओलं. हे बघा, डाळ शिजून गेली पूर्ण. हे बघा, ओलं खोबरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर पण वरून टाकून द्यायची आणि झाकण मारून पुन्हा एकदा वाफ यायला द्यायची आहे. ओलं खोबरं हे मी किसून डीप फ्रीजरमध्ये ठेवते, जेणेकरून पटकन मला जेव्हा लागेल तेव्हा ॲवेलेबल होतं. कोथिंबीर ही अशी पारंपरिक भाजी कोकणातली खूप छान लागते. तुम्ही पण आवर्जून नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली भाजी ती. कमी साहित्यात, कमी तेलात, एकदम हायजेनिक अशी ही भाजी आहे. स्वस्त आणि मस्त, पुरवठ्याला सर्वांसाठी, पुरवठ्याला पण येते. भरपूर माणसं असते तरीसुद्धा कोबीची भाजी सर्वांना पुरते आणि त्याला कांदा लसूण काहीच लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे आता भाजी आपली होत आहे. आता खोबरं आणि वरून टाकलेली कोथिंबीर ही शिजण्यासाठी म्हणून झाकण ठेवायचे, नाहीतर भाजी आपली संध्याकाळपर्यंत खराब होऊ शकते. त्यासाठी आपल्याला खोबरं आणि कोथिंबीर पण शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आपली भाजी तयार आहे. छान कलर किती सुंदर आला आहे. Bye bye.